करेल, करेन. काही काही शब्द अगदी एकमेकांसारखे दिसतात, पण म्हणून एका शब्दाच्या जागी दुसरा शब्द वापरला तरी चालेल असं नसतं. योग्य जागी योग्य तोच शब्द वापरला पाहिजे. करेल आणि करेन अगदी सारखे दिसणारे शब्द. करणे या क्रियापदाचीच दोन्ही रूपं, पण करेल कुठे वापरायचा आणि करेन कुठे वापरायचा हे ठरलेलं आहे. मी करेन हे योग्य आणि तो किंवा ती करेल हे योग्य. अनेक जण मी करेल असं म्हणतात, ते निश्चितपणे चूक आहे. काही मंडळी करेन ऐवजी करीन आणि करेल ऐवजी करील ही रूपं वापरतात, ते देखील योग्य आहे. पण तिथे देखील मी करीन हेच योग्य आणि मी करील हे अयोग्य. यासारखेच इतरही गोंधळ टळावेत म्हणून एक तक्ताच पाहू. मी करेन किंवा करीन, आम्ही करू, तू करशील, तुम्ही कराल, तो किंवा ती करेल किंवा करील, ते करतील. तेव्हा यापुढे कोणी जर मी करेल असं म्हणताना आढळला तर त्याला किंवा तिला ही चूक नक्की दाखवा.